ब्रुनो आणि टायगर फार मारामारी करतात हा. दुसरे कुत्रे आले की लांब लांबपर्यंत जातात. आणि हे बघा, हे खाटावर हे महाराण्या. याला पाणी भरून ठेव ताई, पाणी भरून ठेव बंडूला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे कसं करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आपण आपल्या शंभो भोलेबाबासाठी एक वस्तू आणायला गेलो होतो, पण ती काय मला मिळाली नाहीये, म्हणून मी काय सांगत नाहीये, पण नंतर नक्कीच सांगणार आहे आपण काय आणायला गेलो होतो ते. ज्वारीची पेरणी चालू आहे, बऱ्याच लोकांनी पेरले, आपलं पण झालंय पेरून. आता आपली ज्वारी खुरपायला आली आणि काही लोक पेरतात,
पाणी छोटं
काही लोक पेरतात. हा बघा शेतकरी तुम्हाला दिसेल ज्वारी पेरताना. शेतकरी ज्वारी पेरताना. आता आपला परिसर लागला बघा, हे आपलं पहा पाऊस सुरू झाला बघा, आपला पाऊस सुरू झाला. आता हिला आतमध्ये बांधाव का काय तोच मला पंचायत पडले, ती जास्त ओढण आता आपल्याला. थोडा वेळ राहून द्या तिथे झाडाखाली आहे, नाही तर आता मी बांधतेच तिला आतमध्ये. पहा पावसाळा आता किती वाजले, आतापासूनच पाऊस सुरू झाला. आज तर 1:30 वाजताच आला, रोज तर 2:30-3ला येतो, आज 1:30 वाजताच आला पाऊस. 1:30 वाजताच पाऊस आला, एवढा पाऊस आहे बाबा बाबा बाबा. पण छान वाटतं, छान वाटतं. आता किती महिने झाले, 6 महिने तर होत आले आम्हाला रोजच श्रावण आहे. 6 महिने झाले आमचा रोज श्रावण महिना आहे.
हा.
आज आपल्याकडे मित्रांनो पहा मित्रांनो, सगळ्यात खुश खबर, आज आपल्याकडे कॅमेरामॅन आलेला आहे. आणि तो कॅमेरामॅन व्हिडिओ काढतोय आणि मी खुरपते. इकडे इकडे काय नाहीत करत कुत्रे, काय नाही धरत आहे. हाड म्हणू नको चिम्या, काहीच म्हणू नको. नाही नाही, ती नाही, त्यांना हाड म्हणूच नका, ती नाहीत करायची भांडणं.
टायगर.
बघा बघा मित्रांनो, एवढ्या मिरच्या सगळ्या आपल्या गेल्या पाण्यात खाली. आपण तिथं आता लसूण लावला. पुढे जा.
दाखव आणि सांग मन इथं पाण्यात मिरच्या होत्या, आम्ही एवढं लसूण लावलाय. पे आय संपे, अगं काय राणी बिणी काय नाव सुचलं नाही काय त्या मालकाला आणि मालकिनीला? कुठं चंपीन कुठं टकली असं आलं का व्हिडिओ मध्ये? ते बी एडिट करायचं. ए चंपी, चंपी नाव नाही ठेवायला पाहिजे तुझं, राणी नाव ठेवायला पाहिजे, राणी. ए मत्याची चंपे, अगं तो टायगर आलाय ना तिथं, तो कोण आहे मग? ए चंपे बाहेर ये. ती येत नाही म्हणून तोच आला तिकडं. अरे बापरे, आय मालकिनीवर जाऊ नको, लाडाने प्रेमाने बोल त्याला. का गं बाय बंडू, जाऊ दे आपल्याला, नको जायला तिकडं. मित्रांनो, संध्याकाळी आमच्याकडे भरपूर पाऊस झाला दिवस मुळाच्या टायमाला. आता तेवढं आम्ही खुरपून पण काढल्या सगळ्या मिरच्या आणि आपल्या ब्रुनोला आंघोळ घातली. ब्रुनो यायचा यायचा करतोय. आता पुन्हा मातीचे पाय त्याचे परत आहेत. तर मित्रांनो, आता जेवायचं आपल्याला. मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.